आपण जाऊयात आता मंदिरामध्ये, जिथं शिवलिंग आहे. इथलचं शिवलिंग मी बऱ्याच महादेव मंदिरामध्ये दर्शन घेतो मित्रांनो, पण ह्या अश्वलिंग देवस्थानावरती जे शिवलिंग आहे असं शिवलिंग मला कुठेही आजपर्यंत पाहायला मिळालं नाही, कारण खूप सुंदर असं शिवलिंग आहे. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पिंपळवंडी खोपटी या गावाच्या बॉर्डरवरती श्री क्षेत्र अश्वलिंग महादेव मंदिर आहे. खूप ऐतिहासिक मंदिर आहे आणि ते मंदिर तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. याच मंदिरावरती एक हजार वर्षापूर्वीचं एक वडाचं झाड आहे. त्या झाडाचा खास व्हिडिओ आपण बनवणार आहे. त्या झाडाची रिअल स्टोरी मी तुम्हाला दाखवणार आहे. रिअल स्टोरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण इथून एक किलोमीटर अंतरावरती जाणार आहोत, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा, शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाहायला मिळेल. हा रस्ता जो आहे हा बीड रोड आहे. बीडवरनं हा रस्ता येतोय आणि हा नगरला रस्ता येतोय. बीड नगर हा हायवे आहे, अंमळनेर मार्गे, अंमळनेर मार्गे बीड नगर हायवे. या हायवेवरती आता आपण उभे आहोत आणि या हायवेवरती ही कमान दिसते. या कमानीमधून आतमध्ये जातो आपण. या कमानीमधून अवघ्या एक किलोमीटर अंतरावरती, नऊशे मीटर ते एक किलोमीटर अंतरावरती हे अश्वलिंग मंदिर आहे. या मंदिरावर वरती आपण जाणार आहोत. तिथलचं एक वडाचं झाड, राधाकृष्णाचं मंदिर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथंच एक कार्तिक स्वामीचं मंदिर आहे, जे कार्तिकी पौर्णिमेला वर्षातून एकदाच महिलांसाठी खुलं असतं. ते मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण जाऊया इथून आतमध्ये. तोपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पेजला जर फेसबुक पेजवरती पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा, शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे. मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत बघा या कमानीमधून आतमध्ये. रस्ता दिसतोय का बघा. आपण आता चाललेलो आहोत अश्वलिंग महादेव मंदिरावरती. खूप ऐतिहासिक असं जुनं मंदिर आपण पाहणार आहोत. हे मंदिर तुम्हाला दाखवण्याचा उद्देश असा आहे मित्रांनो, याच मंदिराच्या परिसरामध्ये एक हजार वर्षापूर्वीचं वटवृक्ष आहे. खूप मोठा वटवृक्ष आहे, ज्या वटवृक्षाला एक दोन तीन चार पाच नाही तर तब्बल अकरा बुंदे म्हणजे अकरा खोडं आहेत आणि अकरा खोडं मी तुम्हाला दाखवणार आहे. अकरा खोडांचं हे एक हजार वर्षापूर्वीचं वडाचं झाड आणि एक हजार वर्षापूर्वीचं वडाचं झाड, त्याच्यासोबतच मी तुम्हाला दाखवणार आहे कार्तिक स्वामीचं मंदिर आणि राधाकृष्णाचं मंदिर पण आहे. महादेव मंदिर ऐतिहासिक आहे, खूप पाहण्यासारखं प्रेक्षणीय स्थळ आहे. हा खोपटी पिंपळवंडी रस्ता आहे मित्रांनो. या रस्त्यावरती नऊशे मीटर ते एक हजार मीटरच्या आसपास हे अंतर आहे. आता आपण अवघ्या थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत या मंदिरावरती. कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, थोड्याच वेळात आपण पोहोचतोय. व्हिडिओ पूर्ण पहा.
महादेव मंदिर इथे खाली आहे, आपण इथं दर्शन घेणार आहोत. आणि दर्शन घेतल्यानंतर समोरच त्या परिसरात कार्तिक स्वामीचं मंदिर आहे. कार्तिक स्वामीच्या आपण दर्शनाला जाणार आहोत आणि नंतर मी तुम्हाला दाखवणार आहे तो वटवृक्ष. हे पूर्ण दगडी बांधकाम आहे. जवळपास हे याचा कालावधी आत्ताच्या कोणत्याही जुन्या माणसाला सांगता येत नाहीये. हे कधीचं मंदिर बांधलेलं आहे. हे पूर्ण काळ्या पाषाण खडकामध्ये दगडामध्ये बांधलेलं हे पायऱ्या वगैरे आहे. नंदी महाराज होते इथं. तर हे नंदी महाराज बदललेले आहेत यावर्षीच. यावर्षीच ही नवीन नंदी महाराजांची मूर्त या ठिकाणी बसवलेली आहे. आता हा दगड वेगळाच आहे, या दगडाचं वैशिष्ट्य जास्त मला काही माहीत नाही. तर हा पण काळाच दगड आहे, पण पाषाण तर निश्चित नाही आहे. हा मार्बल टाईप आहे. तर हा दगड कोणता आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पण हे नंदी महाराज अगदी पहिल्या नंदी महाराजांसारखे जशाच तसे आहेत. आपण जाऊयात आता मंदिरामध्ये, जिथं शिवलिंग आहे. इथलचं शिवलिंग मी बऱ्याच महादेव मंदिरामध्ये दर्शन घेतो मित्रांनो, पण ह्या अश्वलिंग देवस्थानावरती जे शिवलिंग आहे असं शिवलिंग मला कुठेही आजपर्यंत पाहायला मिळालं नाही, कारण खूप सुंदर असं शिवलिंग आहे. चला आतमध्ये येऊया. इथं आल्यानंतर इकडं आपण पाठीमागच्या साईडने या मंदिराला आतमधून राऊंड मारतोय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. समोर आता मंदिराला लॉक आहे. लॉक असल्यामुळे आपल्याला हे मंदिराच्या आतमध्ये पाहणं थोडं मुश्किल आहे. थोडं मागे सर. तर हेच ते आहे खूप जुनं ऐतिहासिक असं शिवमंदिर आहे, अश्वलिंग देवस्थान. हे बघा दगडावरती ज्या मूर्ती कोरलेल्या आहेत, खूप सुंदर अशा मूर्ती आहेत आणि जवळपास एकसारख्या आहेत. म्हणजे या खांबावर आणि या खांबावर कोरलेल्या मूर्ती एक समान आहेत. मग इथं पण दिसत असेल, हे सेम कोरीव काम आहे. इथं पण आपल्याला पाहता येईल, सेम कोरीव काम आहे. इथं ह्या जुन्या मूर्ती होत्या, हे शिवलिंग आणि ही शंकर पार्वतीची जुनी मूर्त, ह्या ज्या मूर्ती आतमध्ये होत्या ह्या चेंज केलेल्या आहेत आणि चेंज केल्यानंतर खूप सुंदर असं शिवलिंग महाराजांनी या ठिकाणी आणून बसवलेलं आहे. तर थोडंसं मी तुम्हाला आतमधून दाखवतो.
आतमधून तुम्हाला स्पष्ट दाखवण्याचा प्रयत्न करतोय बघा. हे शंकर पार्वतीची मूर्त आहे आणि हे आहे शिवलिंग. एवढं जबरदस्त आहे मित्रांनो हे शिवलिंग. कुठून आणलं आहे महाराजांनी काही मी महाराजांना विचारलेलं नाही आहे, पण खूप दुर्मिळ असा हा शिवलिंगाचा दगड आहे आणि हे नवीन बसवलेलं शिवलिंग आहे, खूप सुंदर आहे. या ठिकाणी तुम्ही निश्चित येऊन दर्शन घ्या. हे बघा मूर्त साक्षांत महादेव पार्वती आपल्यासमोर बसलेले आहेत. श्री गणेशजी त्यांच्या मांडीवरती आहेत आणि हे नागराज, तांब्याच्या धातूचे नागराज शिवलिंगावरती आहेत. इथे एक छोटंसं शिवलिंगाची मूर्त टोप आहे. चला आता आपण इथून बाहेर जाऊया आणि बाहेर जाऊन मी तुम्हाला दाखवणार आहे कार्तिक स्वामीचं मंदिर. आता आपण बाहेर आलेलो आहोत. मंदिर जे कळस आहे, शिखर आहे, हे नवीन बांधलेलं आहे. पूर्वी या दगडाची जी पेटी आहे याच्यावरती कुठलंही बांधकाम नव्हतं, छोटंसं मंदिर होतं, ते काढून महाराजांनी हे नवीन बनवलंय आणि नंदी महाराजांच्या वरचं पण नवीन बनवलंय. नंदी महाराज थोडंसं जवळून दाखव, जवळ ये, झूम करू नको, जवळून ये फक्त. हा दगड कोणता आहे मित्रांनो, दगडाला काय म्हणतात मला याच्याबद्दल जास्त माहीत नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर या दगडाचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. याच्यावरती शंकर पार्वती बसलेले आहेत नंदीवरती, याची मूर्त पण आहे. नंदी महाराज खूप सुंदर असं नंदी महाराज आहेत, यावर्षी जे बसवलेले आहेत. आता आपण या साईडला जाणार आहे त्या पायऱ्या चढून. इथून वरती गेल्यावर कार्तिक स्वामी आणि ईश्वर भारतींचं मंदिर आहे ते दाखवणार आहे. इथून गेल्यावर इथं समोर आता रा आपला धर्मध्वज आहे आणि धर्मध्वज आणि त्याच्या समोरच ईश्वर भारतीचं मंदिर आणि कार्तिक स्वामीचं मंदिर आहे. चला आता मी तुम्हाला ते दाखवत आहे. इथं समोर आता आहे मित्रांनो धर्मध्वज. ये वरती हा धर्मध्वज गुरुवर्य महंत महादेवानंद भारती यांच्या हस्ते दोन हजार सोळा म्हणजे आता ज्या या मंदिरावरती जे महाराज आहेत त्यांच्या हस्ते दोन हजार सोळा मध्ये हा उभा केलेला आहे धर्मध्वज. मारे आहेत
नंदू पोपट वाघमारे.
गुरव.
आणि तुम्ही पुजारी आहेत ना इथले?
हा गुरव.
गुरव आहेत. तर कार्तिक स्वामीच्या मंदिराबद्दल थोडीशी माहिती सांगा मला. आतमध्ये आपण उघडू याला.
कार्तिक स्वामी कित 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 किती पुराण ते सांगता येणार नाही, ते अकराशे वर्षापूर्वीच आहे.
लॉक केलंय का? हां, अकराशे वर्षापूर्वीचं हे कार्तिक स्वामीचं मंदिर आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, पण कधीच आहे हे,
पण या परिसरात हे कुणालाही सांगता येत नाही एक्झॅक्टली, त्यांचा तो अंदाज आहे किंवा त्यांना जी माहिती असेल ती आहे.
कधीच आहे, कधीपासून आहे.
पण या कार्तिक स्वामीच्या मंदिराबद्दल कुणालाही त्याच्याबद्दल डिटेल माहीत नाही की हे कधीचं मंदिर आहे. हे वर्षातून एकदाच उघडतं महिलांसाठी, आणि महिलांसाठी अजून एक चान्स असतो, ती स्वतः नवरी असताना त्या मंदिरात जाऊ शकते.
हं.
नसता वर्षातून एकदा कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी त्या मंदिरात ती जाऊ शकते. तर आपण ते मंदिर पाहूया आता आतमध्ये जाऊन. कुठून जायचं? लॉक आहे हे, लॉक उघडत नाही, चावी नाही.
हे ईश ईश्वर भारती का चावी नाही ना.
अरे यार,
<laughs> हे ईश्वर भारती
हे आहे ईश्वर भारतींचं मंदिर, जे ईश्वर भारती त्यांची इथं मूर्त आणि त्यांचं आपण दर्शन घेऊया. थोडा झूम कर त्याला. आणि हे आहे कार्तिक स्वामीचं मंदिर आणि हा दरवाजा आहे. हे पूर्ण दगडी बांधकाम आहे, खूप जुनं बांधकाम आहे. या लाकडी दरवाजाची जी अवस्था आहे याच्यावरून आपल्याला अंदाज लावता येईल की हा कधीचा दरवाजा आहे. तर याचा अंदाज आहे की हजार अकराशे वर्षापूर्वीच असणार आहे. आता या मंदिराला लॉक आहे, हे फक्त वर्षातून एकदा उघडतं, त्यामुळे इथं आता मंदिर दाखवता येत नाही आपल्याला. हे पलीकडचं जे मंदिर आहे ना ते कार्तिक स्वामीचं मंदिर आहे. हनुमान महाराजांचं मंदिर आहे बजरंगबलींचं, आणि पलीकडचं जे आहे ते कार्तिक स्वामीचं मंदिर आहे. हे फक्त कार्तिक पौर्णिमेला उघडतं, तिथून आता आतमध्ये जाता येत नाही. आता आपण जाणार आहोत जे तुम्ही थंबनेलवरती बघितलं आहे आणि जे मी मगापासून सांगत आहे की एक हजार वर्षापूर्वीचं जे वडाचं झाड आहे, जे वटवृक्ष आहे, त्याचं आयुष्य एक्झॅक्ट कोणालाही सांगता येत नाही. आम्ही त्याला एक हजार वर्षापूर्वीचं म्हणतोय. ते हे झाड आहे समोर दाखवते. या झाडाला आत्ता तब्बल अकरा खोडं आहेत. आम्ही लहान असताना तिथे एक चार पाच खोडं असायचे आणि हे सगळं झाड मी तुम्हाला आता डिटेलमध्ये दाखवणार आहे. आम्ही लहान असताना मित्रांनो या ठिकाणी एक तलाव असायचा छोटासा, पायऱ्या वगैरे असायच्या आणि या तलावामध्ये भरपूर पाणी असायचं, कायम पाणी या ठिकाणी असायचं.
भरपूर मोठा होता,
आता इथे एक सभामंडपाचं आणि सप्ताहासाठी एक स्टेज बनवण्याचं काम चालू आहे. तर इथं पूर्ण भरून घेतलं नसता इथं एकदम खोल कुंड होता, दगडी कुंड, आणि त्याच्यामध्ये पाणी असायचं.
पुरातन कुंड.
हे खूप ऐतिहासिक मंदिर आहे, ऐतिहासिक देवस्थान आहे. इथून जाताना मी जे हायवे रोड तुम्हाला दाखवला आहे तिथून आतमध्ये येऊन फक्त एक किलोमीटर अंतरावर तुम्ही दर्शन घेऊन जावा अशी विनंती आहे सर्व प्रेक्षकांना. आणि हेच ते वडाचं झाड आहे, याचं आयुष्य आम्ही एक हजार वर्ष म्हणतोय, पण काही लोकांचं म्हणणं आहे त्याच्यापेक्षाही जास्त या वडाचं आयुष्य असणार आहे. हा महाकाय वटवृक्ष आहे. याला पूर्वी वट्टा नसायचा, हा वट्टा नवीन महाराजांनी या ठिकाणी बनवलेला आहे आणि वट्टा बनवल्यापासून याची मजबूती अजून वाढलेली आहे. तर तुम्हाला या झाडाबद्दल काय बोलायचं आहे?
नाही, कधीच काय आता कधी पुरातन आपल्याला सांगताच येणार नाही ना.
इथालचे पुजारी आहेत, पण यांना पण ह्या झाडाबद्दल जास्त माहीत नाही. महाराजांसोबत मी एकदा थोडंसं बोललो होतो खूप दिवसापूर्वी, तर त्यांचं म्हणणं होतं की हजार वर्षापूर्वीच असू शकतं.
हां, त्यांनी सांगितलं
गावात खूप वयस्कर लोक आहेत, त्यांचंही म्हणणं आहे हे वटवृक्ष हजार वर्षापूर्वीचाच असू शकतो.
नाही सांग
जास्त डिटेल काय माहीत नाही लोकांना याच्याबद्दल, सांगताच येत नाही कारण हे खूप पुरातन आहे.
किती वर्षापूर्वी सांगताच येत नाही त्यांना.
चला आपण याचे खोडं मोजूया. माझ्या माहितीस्तव हे अकरा बारा खोडं आहेत. त्याच्यामधलं जे मेन खोडं आहे ते मोठं खोडं आहे पहिलं पूर्वीचं. ह्या पारंब्या पहा मित्रांनो, किती पारंब्या आहेत. याला आम्ही पूर्वी झोका खेळायचो. या हे जे खोड आहे हे पूर्ण दाखवूया कसं वरती जवळून असं. हे हे मेन खोड आहे मित्रांनो, पूर्वीचं सर्वात जुनं हे एक एक खोड आहे. हे बाजूचं, हे एक बाजूचं खोड आणि इकडे दाखव, हे एक बाजूचं खोड, हे तीन आणि हे एक खोड, हे चार खोड पूर्वी असायचे. आता नवीन खोडं किती वाढले बघा. हे पूर्ण मोठं खोड दाखवायचं. याचा जर हा घेर बघितला मित्रांनो तर खूप मोठा आहे. म्हणजे हे मेन खोड आहे, मी लहान असल्यापासून हे एवढंच आहे. आमचे वडील किंवा वयस्कर व्यक्ती गावातले सांगतात की हे खोड जशाच तसं आहे खूप दिवसापासून. याची हाईट पण खूप आहे. खूप मोठा हा महाकाय वटवृक्ष आहे. बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा खोडं जवळपास. मी अकराच म्हणलं होतं बघा, आता आपण डिटेल मोजलेलं आहे. तेरा खोडं आहेत या खोडासकट. असे असा वटवृक्ष आहे. एक हजार वर्ष पेक्षा जास्त या वटवृक्षाचं आयुष्य आहे मित्रांनो. सुंदर असं मंदिर आहे, महादेव मंदिर तुम्ही पाहिलेलं आहे, वटवृक्ष तुम्ही हा पाहिलेला आहे. तर या नगर बीड हायवेवरून अंमळनेर मार्गे तुम्ही जर जाणार असाल कधी तर निश्चितच या अश्वलिंग मंदिराची कमान लागते. त्या कमानीमधून वळून फक्त नऊशे मीटर ते एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटरपर्यंत अंतर आहे. तुम्ही इथे येऊन दर्शन घ्या आणि विश्रांती करण्यासारखं खूप छान असं ठिकाण आहे. तर निश्चितच इथे दहा मिनिट तुम्ही दहा ते पंधरा मिनिट वीस मिनिट वेळ खर्च करावा आणि या मंदिराचं दर्शन घ्यावं अशी सर्वांना विनंती आहे.